मुंबई महानगरपालिका संचालित कूपर हॉस्पिटलमध्ये दोन रुग्णांना उंदरांनी चावा घेतला, यापेक्षा गंभीर बाब कुठली असू शकत नाही. ही मुंबई आहे का बिहार उत्तर प्रदेश आहे? कारण बिहार उत्तर प्रदेशमध्ये अशा तऱ्हेच्या घटना होतात, परंतु मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबई महानगरपालिका ही देशाच्या आर्थिक राजधानीला जागतिक स्तराचं व्यवस्थापन देईल अशा तऱ्हेची अपेक्षा आहे. पूर्ण जगाचं लक्ष इकडे असतं. परंतु जर अशा तऱ्हेच्या घटना घडत असतील तर आज भ्रष्टाचाराने किती मोठ्या प्रमाणामध्ये ग्रस्त मुंबई महानगरपालिका झाली आहे हे समोर येत आहे. काही दिवसांपूर्वीच अडीच लाख उंदीर मारले अशा तऱ्हेचा दावा मुंबई महानगरपालिकेने केला होता आणि त्याच्याबद्दल शंका उपस्थित करण्याचं काम स्वयं ज्यांच्या हातामध्ये प्रशासन आहे त्या महायुती सरकारचे मंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते आशिष शेलारजींनी केला होता आणि त्याच्याबद्दल त्या ठिकाणी चौकशीचे आदेशही दिले होते. आता ही जून महिन्यामधली घटना आणि त्याच्यानंतर देखील जर अशा तऱ्हेचे घटना समोर येत असेल तर भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणामध्ये बोकाळला आहे आणि माणसाच्या रूपामध्ये किती उंदीर मोठ्या प्रमाणामध्ये महायुती सरकारच्या आशीर्वादाने वाढलेले आहेत, जे मुंबई महानगरपालिकेला कुरतडून खातायत हे निश्चित दिसतंय. ज्याच्यामध्ये सरकारचे मंत्री असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, संपूर्णपणे उंदरांनी ग्रस्त झालेली आहे महानगरपालिका. आणि म्हणूनच यांना कदाचित या जे प्रत्यक्ष रूपामधले उंदीर आहेत त्यांना मारण्याचं धारिष्ट होत नाही, कारण ते जाती बांधवच आहेत अशा पद्धतीची धारणा कदाचित झाली असावी, त्यांच्याबद्दल संवेदनशीलता जागृत झाली असावी, अशाच तऱ्हेचं चित्र त्या ठिकाणी दिसते. हे उद्विग्न होऊन सांगावं लागतंय. निश्चितपणे या प्रश्नाची आणि या प्रकाराची आम्ही अत्यंत घोर निंदा करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत. सामान्य माणसाची किंमत राहिलेली नाही. मुंबई महानगरपालिका यांना फक्त भ्रष्टाचाराचा अड्डा आहे अशाच तऱ्हेचं चित्र त्यांच्या माध्यमातून उभारण्याचं काम हे महायुती सरकारनं केलेलं आहे, ज्याची जितक्या कठोर शब्दामध्ये निंदा करू तितकी कमी आहे.